नमस्कार. काल एका मित्राच्या वडिलांचं निधन झालं, म्हणून संध्याकाळी शवयात्रेबरोबर पलीकडच्या आपल्या बदलापूरच्या स्मशानभूमीमध्ये गेलो. नेहमीप्रमाणे डिझेल सेवा ही बंदच होती. 4-5 लोक आधीच तिथे नंबरमध्ये होते आणि लाकूड फाटा याच्यावरती जाळण्याची प्रक्रिया तुम्हाला तर माहिती आहे वेळ किती लागतो. तिथे 7, 7:15च्या सुमारास अचानक MSEBची कृपा झाली आणि लाईट गेले. मला मग प्रश्न पडला की आपण बदलापूर महापालिकेची स्वप्न बघतोय, लोकसंख्या 5 लाख झालेली आहे, 46 ते 50 जवळपास नगरसेवक आहेत, मान्यवर मोठे मोठे प्रशासकीय अधिकारी आहेत, तर बदलापूरमध्ये त्यांच्या मित्र, नातेवाईक, जवळचे लोक कधीच कोणी मरत नाही का हो? किंवा त्यांना तिथे जायची वेळ येत नाही का? त्यांना हे जनतेचे प्रश्न कधी समजणार का? फक्त कंप्लेंट केली किंवा कोणीतरी काय बडबड केली किंवा वरनं आदेश आला किंवा त्याची कामं निघाली तरच ते ते कामं करणार. खूप वाईट वाटलं, कारण की बदलापूरसारख्या शहराला 5 लाख लोकसंख्या आहे. तर जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या पर्सेंटेजमध्ये बोलायचं तर 1%च्या खाली जरी लोक एकदम गेली एखाद्या दिवशी तर आपल्याकडे काय सोय आहे? तर त्याचं उत्तर नाही आहे. आपण मोठे मोठे एवढे करोडोंचे प्रोजेक्ट आणतोय, सगळं काही विकासाचं कामाबद्दल बोलतोय, मग आपल्याला सुखाने मरू देण्याकरता त्याचं तरी नियोजन एकदा तरी पालिकेने किंवा स्वयंघोषित नेत्यांनी करावं असं मला मनापासून वाटतंय. तुम्ही 4-5 स्मशानभूम्या बांधू नका, कारण की त्यासाठी जागेचा प्रश्न, हे ते पुन्हा सगळे प्रॉब्लेम येणार. पण आहे ती स्मशानभूमी अत्याधुनिक पद्धतीने सुसज्ज तर करता येईल, डिझेलची सेवा चालू करता येईल, इलेक्ट्रिकची सेवा पाहिजे तर करता येईल, सोलारचे ॲटलिस्ट काही नाही तर तिथे उजेड होण्यासाठी सोलार लाईट तरी लावण्यात यावे. MSEBचा कारभार तर आपल्याला माहितीच आहे, कारण इथे बोलायला गेलं तर प्रत्येक म्हणजे 100 काम करायचं तर 100 ठिकाणी 100 प्रश्न तयार होतात.
तर मला वाटतं की हा जो सोशल मीडियामध्ये जो व्हिडिओ मी टाकतोय हा काय कुठल्या पक्षाशी प्रेरित किंवा हे नाही, एक सामान्य माणूस आणि सामान्य जनतेला जे प्रश्न पडतात ना त्यातला एक छोटासा प्रश्न आहे. फक्त माझी एवढीच विनंती आहे की गावातले जे स्वयंघोषित नेते आहेत किंवा मोठे मोठे उच्च पदस्थ अधिकारी आहेत की ज्यांच्या शब्दांनी काहीतरी होऊ शकेल, त्यांनी चुकून माकून जरी हा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यावर थोडंसं जरी काम केलं तरी निदान जिवंत लोकांचं नाही तर गावामध्ये मेलेल्या लोकांचं का होईना शेवटच्या यात्रेमध्ये तरी थोडंफार सुख त्यांना मिळेल आणि त्याचे जे आशीर्वाद आहेत ते या थोरा मोठ्यांना सुद्धा लागतील. धन्यवाद.